नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन जिल्हा नवीन अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. आज जालना जिल्ह्याची अपडेट आपल्याजवळ आहे. जालना जिल्ह्याचं जे शारीरिक पात्रता चाचणी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. कधी होणार आहे तर या ठिकाणी बघा, 26/8/2024 ते 30/8/2024 दरम्यान ही चाचणी होणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. किती वाजता बोलवलेलं आहे ग्राउंडवर, तर आपल्याला 6:30 वाजता ग्राउंडवर त्यांनी बोलवलेलं आहे. कुठल्या ठिकाणी बोलवलेलं आहे तर पोलीस कवायत मैदान जालना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. बघा, जालना जिल्ह्याचे जे माहितीपत्रक आहे, जालना जिल्हा होमगार्ड यांनी वर जे माहिती असते ती माहिती दिलेली आहे, परंतु आपल्याला ती माहिती पुन्हा पुन्हा वाचायची काही गरज नाही आहे. ज्या जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी आहे त्या जिल्ह्यातील उमेदवारांना इथं फक्त प्रवेश दिला जाणार आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार नाही, त्यांना ग्राउंडमध्ये एंट्री मिळणार नाही. ओके, आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा, 26/8/2024 ते 30/8/2024 कालावधीमध्ये दररोज सकाळी 6:30 वाजता या ठिकाणी हजर राहायचं आहे. तर कुठं हजर राहायचं आहे बघा, पोलीस कवायत मैदान मुख्यालय जालना या ठिकाणी बोलवण्यात येत आहे. उमेदवारांना सकाळी 6:30 ते 10:30पर्यंत हजर राहायचं आहे. ओके, त्यानंतर बघू आपण कुठल्या उमेदवारांना सांगितलेलं आहे त्यांनी. तर 26/8/2024ला 1 ते 2000 ज्यांचे नोंदणी क्रमांक आहेत त्यांनी हजर राहायचं आहे. 2000 उमेदवार असतील ते. बघा, 26/8/2024ला ज्यांचे नोंदणी क्रमांक 1 पासून ते 2000पर्यंत आहेत पुरुष उमेदवार, त्यांनी हजर राहायचं आहे 26 तारखेला. ओके, 27 तारखेला कोणाचं ग्राउंड आहे तर 27/8/2024ला 2001 ते 4500पर्यंत ज्यांचे नोंदणी क्रमांक आहेत, रजिस्ट्रेशन नंबर आहेत, त्यांनी हजर राहायचं आहे 27/8/2024ला. त्यानंतर आहे 28/8/2024. बघा, इथं 28/8/2024 आहे. 28/8/2024ला ज्यांचे नोंदणी क्रमांक 4501 ते 7000पर्यंत आहेत त्यांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे. बघा, या ठिकाणी 4501 ते 7000 ज्यांचे नोंदणी क्रमांक आहेत त्यांनी हजर राहायचं आहे 28 तारखेला. त्यानंतर 29/8/2024ला हजर राहायचं आहे ज्यांचे नोंदणी क्रमांक 7101 पासून ते 9449पर्यंत आहेत, या सर्व विद्यार्थ्यांनी हजर राहायचं आहे आपल्याला 29/8 या तारखेला. ओके, त्यानंतर बघा, 30/8/2024ला त्यांनी बोलवलेलं आहे सर्व महिला उमेदवारांना. या ठिकाणी त्यांनी सर्व महिला उमेदवारांना बोलवलेलं आहे. वर त्यांनी महिला उमेदवारांना एंट्री दिलेली नाही. हे 4 दिवस जे आहे ते 4 दिवस त्यांचे पुरुषांचे आहेत, परंतु 5वा दिवस जो आहे या ठिकाणी त्यांनी सर्व महिलांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. बघा, तुमचा नोंदणी क्रमांक काय आहे हे महत्त्वाचं नाही आहे या ठिकाणी, तिथं त्यांनी दिलेलं आहेच 1 ते 784 वगैरे, याकडे दुर्लक्ष करायचं आहे. परंतु सर्व महिलांनी 30/8/2024ला पोलीस कवायत मैदान जालना या ठिकाणी हजर राहायचं आहे. बघा, वर बघू आपण पुन्हा एकदा, डेट क्लिअर एकदा क्लिअर करून घ्या. 26/8/2024 ते, ओके, 26/8/2024 ते 30/8/2024 कालावधीमध्ये दररोज सकाळी 6:30 वाजता खालीलप्रमाणे पोलीस कवायत मैदान, मुख्यालय, जालना या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे. ग्राउंडला जा, शारीरिक चाचणी आहे. साताऱ्याचा जो तांत्रिक गुण त्यांनी ॲड आज केलेले आहेत, तर त्याच्या कट ऑफ जवळपास 21 तारखेला, 21 तारखेच्या नंतर लागणार आहे, कारण की 21 तारखेपर्यंत त्यांनी काही आक्षेप वगैरे असला तर तो त्यांनी मागवलेला आहे. त्या कारणामुळे 21 तारखेनंतर साताऱ्याचासुद्धा कट ऑफ लागणार आहे. तो कट ऑफसुद्धा किती लागणार आहे हे सुद्धा आपण बघू. एकंदरीत तांत्रिक अर्हता ही खूप कमी आहेत विद्यार्थ्यांना, त्या कारणामुळे त्यांचेसुद्धा गुण कमी येणार आहेत. अपडेट आपण राहू चॅनलवर, तोपर्यंत thank you, धन्यवाद. बघा, याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल घेऊन घ्या, या ठिकाणी बघा. ओके, ठीक आहे. दिनांक 26, 27, 28, 29, 30 या तारखेला फिजिकल होणार आहे. हे सर्व नोंदणी क्रमांक आहे. या नोंदणी क्रमांकानुसार आपल्याला इथं हजर राहायचं आहे. किती विद्यार्थी आहेत, काय आहे, तो काही महत्त्वाचा प्रश्न नाही आपल्याला. नोंदणी क्रमांक त्यांनी क्लिअर दिलेले आहेत. ही इथं संख्या दिलेली आहे उमेदवारांची, परंतु त्याकडे लक्ष द्यायची काही आपल्याला सध्या तरी गरज नाही. Okay, best of luck for your physical. Thank you.